या गावातून आलेलं आहे आणि हिचं नाव आहे लता कडू. ही तिची स्वतःची साक्ष सांगत आहे. हे आईला दोन वर्षापूर्वी ह्या आईला अचानक पोटामध्ये दुखूनसारखे आले. तेव्हा हे आईने विचार केला की मी डॉक्टराकडे जावं आणि डॉक्टराकडे चेकअप करावा. तेव्हा ही आई डॉक्टरांकडे गेले आणि डॉक्टरांनी चेकअप केलं. तेव्हा जेव्हा चेकअप केलं तेव्हा त्या पोटामध्ये गाठ त्या रिपोर्टमध्ये दाखवण्यात आली. तेव्हा या आईचं ऑपरेशन करण्यात आलं आणि ते ऑपरेशनद्वारे ती गाठ पूर्णपणे काढली. आणि ही आई सांगते की पुन्हा मला 2 वर्षानंतर पुन्हा तसाच त्रास व्हायला लागला. तेव्हा ही आई त्या डॉक्टरांकडे गेली आणि डॉक्टरांना पुन्हा सांगितलं की मला पुन्हा तसा त्रास होतो. तेव्हा डॉक्टरांनी चेकअप केलं तेव्हा पुन्हा ती गाठ आलेली होती. म्हणून ह्या आईला औषध देण्यात आलं आणि गोळ्यासुद्धा देण्यात आले. ही आई सांगते की मी ते औषधसुद्धा घेतलं, गोळ्यासुद्धा घेतली आणि भक्ताकडे सुद्धा भरपूर फिरली, तरी काही मला फरक पडला नाही. ही आई सांगते की एका बहिणीने मला सुवार्ता केली की ब्राह्मणवाडी या गावा या प्रार्थनेमध्ये जा. तेव्हा ही आई या प्रार्थनेमध्ये नाताळच्या दिवशी या प्रार्थनेमध्ये आली आणि विश्वासाने या आईने भाग घेतला. त्या क्षणाला या आईला प्रभू येशूचा स्पर्श झाला आणि तिच्या पोटामधले जे गाठ होती, जे 2 वर्षापासून तिच्या पोटामध्ये त्रास होत होता, तो पूर्णपणे बरा झाला. आणि ही आई सांगते की मला हलकंसारखं वाटू लागलं. तेव्हा मी डॉक्टरांकडे पुन्हा गेले आणि चेकअप केलं आणि जेव्हा सोनोग्राफी केली तेव्हा त्या सोनोग्राफीमध्ये नॉर्मल रिपोर्ट आला. म्हणून ही ती नॉर्मल रिपोर्ट आला आणि ही आई सांगते की माझे गाठ पूर्णपणे प्रभू येशूने नष्ट केलेला आहे. म्हणून ही आई प्रभू येशूला धन्यवाद देते. आपण पण जोरात टाळ्या वाजवून प्रभू येशूला धन्यवाद देऊया. तुम्ही कुठून आलात?
ब्राह्मणवाडी.
तिकडे सरळ बघा, सीधे पण.
ब्राह्मणवाडी.
तुझे नाव काय?
लता कडू.
तुला किती वर्षापासून आजार होता?
2 वर्षापासून.
तुला काय त्रास होत होता?
पोटात माझ्या गाठ होती.
किती वर्षापासून?
2 वर्ष.
तू भक्ताकडे गेलेली?
हो.
औषध घेतलेले?
घेतलं.
फरक पडला?
नाही.
आणि तू कधी इकडे आलीस?
नाताळच्या दिवशी.
तुला कोणी सुवार्ता केली?
माझ्या बहिणीने.
आणि तू इकडे नाताळच्या दिवशी इकडे आलीस आणि विश्वासाने भाग घेतला. त्या क्षणाला प्रभू येशूचा तुला स्पर्श झाला आणि जी 2 वर्षापासून पोटात गाठ होती ती पूर्णपणे नष्ट झाली. आता बरे आहे?
आता बरी आहे.
कोणी बरे केलं?
येशूने.
आपण जोरात टाळ्या प्रभू येशूला धन्यवाद देऊ.